नमस्कार, एज्युकेशन प्लसवर आपले स्वागत आहे. आज आपण सामान्य ज्ञान प्रश्न व त्याची उत्तरे भाग बारावा पाहणार आहोत. मानवी शरीरात किती फुफ्फुसे असतात? दोन. पाण्याची चव कशी असते? पाण्याला चव नसते. हरणाच्या पिल्लाला काय म्हणतात? पाडस किंवा शावक. पतंग कोणत्या सणाला उडवतात? मकर संक्रांत. फुलांचा राजा म्हणून कोणास ओळखले जाते? गुलाब. महाराष्ट्रातील पहिली स्त्री शिक्षिका कोण? सावित्रीबाई फुले. रंकाळा तलाव कोठे आहे? कोल्हापूर. बुद्धिबळ खेळाची सुरुवात प्रथम कोणत्या देशात झाली? भारत. महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत कोणते? कळसुबाई. कळसुबाई हे शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर. देशाचे पहिले नागरिक म्हणून कोणाला ओळखले जाते? राष्ट्रपती. जगातील सर्वात उंच मूर्ती कोणती? Statue of Unity. लोकसंख्येच्या दृष्टीने जगातील सर्वात मोठा देश कोणता? चीन. कृष्णाकाठ हे आत्मचरित्र कोणाचे आहे? यशवंतराव चव्हाण. सर्वयोग्य दाता म्हणून ओळखला जाणारा रक्तगट कोणता? ओ. विजेच्या बल्बमध्ये कोणता वायू वापरतात? नायट्रोजन किंवा हेलियम. जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? सहारा वाळवंट. भारतातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? थर, राजस्थान. भारतात सर्वात जास्त पाऊस कोठे पडतो? मौसिनराम.
अमेरिकेत जाऊन वैद्यकीय शास्त्रात पदवी मिळविणारी पहिली भारतीय महिला कोण? आनंदीबाई जोशी. मानवी शरीरातील कोणत्या पेशी रोगजंतूचा प्रतिकार करू शकतात? पांढऱ्या पेशी. विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार वापरतात? टंगस्टन. गड आला पण सिंह गेला हे उद्गार शिवाजी महाराजांनी कोणाबद्दल काढले? तानाजी मालुसरे. झाडाची पाने कोणत्या घटकामुळे हिरवीगार दिसतात? क्लोरोफिल. जुळे ग्रह असे कोणत्या दोन ग्रहांना म्हटले जाते? पृथ्वी आणि शुक्र. सूर्याचे प्रकाश किरण पृथ्वीवर पोहोचण्यासाठी किती कालावधी लागतो? आठ मिनिटे सोळा सेकंद. पृथ्वीवर ऋतूंची निर्मिती कशामुळे होते? पृथ्वीचे परिभ्रमण. पृथ्वीवरून चंद्राचा किती टक्के भाग दिसतो? एकोणसाठ टक्के. पंजाबी भाषेची लिपी कोणती आहे? गुरुमुखी. राष्ट्रीय विज्ञान दिन कधी साजरा केला जातो? अठ्ठावीस फेब्रुवारी. पांढरे सोने कोणत्या पिकास म्हटले जाते? कापूस. सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह कोणता? बुध. हडप्पा संस्कृतीला आणखी कोणत्या नावाने ओळखले जाते? सिंधू संस्कृती. पृथ्वीला स्वतःभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यास किती कालावधी लागतो? चोवीस तास. पृथ्वीला सूर्याभोवती प्रदक्षिणा पूर्ण करण्यास किती कालावधी लागतो? तीनशे पासष्ट दिवस सहा तास. सूर्य कोणत्या वायूने बनलेला आहे? हायड्रोजन. सावित्रीबाई फुले यांनी पुण्यात न्हाव्यांचा संप कशासाठी घडवून आणला? विधवांचे केशोपन थांबवण्यासाठी. मानवी छातीच्या पिंजऱ्यात किती बरगड्यांची संख्या असते? चोवीस. शरीराचा तोल सांभाळण्याचे काम कोण करते? लहान मेंदू. रक्तातील पाण्याचे प्रमाण किती टक्के असते? एक्क्याण्णव टक्के.
महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या नदीला म्हणतात? कोयना. भारतातील सर्वाधिक जिल्हे असलेले राज्य कोणते? उत्तर प्रदेश. छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला सर्वात पहिला किल्ला कोणता? तोरणा. दिवसा वनस्पती कोणता वायू बाहेर सोडतात? ऑक्सिजन. रात्रीच्या वेळी वनस्पती कोणता वायू बाहेर सोडतात? Carbon dioxide. दूध कोणत्या घटक द्रव्यामुळे गोड लागते? लॅक्टोज. रासायनिक मूलद्रव्यांच्या लहानात लहान कणाला काय म्हणतात? अणू. हाडात सर्वात जास्त प्रमाणात कोणते रासायनिक घटक असते? कॅल्शियम. शरीरातील कशाचे प्रमाण कमी झाल्यास पंडुरोग होतो? लोहित पेशी व हिमोग्लोबिन. कावीळ हा आजार शरीरातील कोणत्या अवयवावर परिणाम करतो? यकृत. कोणताही दाता एकाच वेळी किती रक्तदान करू शकतो? चारशे पन्नास मिलीलिटर. महाराष्ट्रातील प्रसिद्ध नृत्य प्रकार कोणता? लावणी, कोळी नृत्य. महात्मा गांधीजींनी सुरू केलेले पहिली चळवळ कोणती? चंपारण्य चळवळ. इंटरनेट बँकिंगमध्ये वापरण्यात येणारा ओ टी पी म्हणजे काय? One time password. Ujjwala Yojana ही भारत सरकारची योजना कशाशी संबंधित आहे? L P G gas. तलाठ्याच्या कार्यालयाला काय म्हणतात? सजा. हू ही संघटना कशाशी संबंधित आहे? आरोग्य. एव्हरेस्ट शिखराची उंची किती आहे? आठ हजार आठशे एकोणपन्नास मीटर.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे यानंतर येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशन मिळेल.